कारंजा नगराध्यक्ष कोण? नगरसेवकांवरही प्रश्नचिन्ह, शहरभर चर्चांना ऊत. एकशे एकोणचाळीस उमेदवाराचे भवितव्य एकवीस डिसेंबरला उजळणार. प्रतिनिधी अब्दुल अजीज. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtra news twenty four live आपले स्वागत करते. कारंजा कारंजा नगरपालिकेची दोन डिसेंबर रोजी पार पडलेली निवडणूक आता सर्वांच्या उत्सुकतेचा विषय ठरली आहे. येत्या एकवीस डिसेंबरला होणाऱ्या मतमोजणीपर्यंत शहरातील राजकारण गरमागरम वातावरणात शिजत आहे. एकशे एकोणचाळीस उमेदवाराचे भाग्य एकवीस डिसेंबरला उघडणार आहे. निवडणूक संपताच अनेक उमेदवारांनी गल्लोगल्ली फिरून समर्थकांना गळाभेटी देत विजय आपलाच असा आत्मविश्वास दाखवायला सुरुवात केली आहे. काही जणांनी तर आपल्या मतांची होणार असल्याने काही उमेदवारांमध्ये निराशेची छाया दिसत आहे. याच दरम्यान शहरातील सट्टा बाजार मात्र तापलेला. रोजच्या रोज नगराध्यक्षपद कोणाच्या खात्यात जाणार, कोणत्या प्रभागातून कोण आयडी घेईल यावर भाव चढ उतार होत आहे. राजकीय कुजबूज, भविष्यवाण्या, सोशल मीडिया पोस्ट आणि गुप्त चर्चांमुळे संपूर्ण शहरात निवडणुकीचा माहोल अजूनही संपलेला दिसत नाही. एकवीस डिसेंबरला होणारी मतमोजणी कारंजाच्या राजकारणाला कोणता रंग देणार याकडे सर्वांचे डोळे लागले आहे. अनौपचारिक बेरीज करून विजयी होण्याचा अंदाज बांधला आहे. दरम्यान मतमोजणी उशिरानेच होईल. Maharashtra news twenty four live प्रतिनिधी अब्दुल अजीज तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.